धोती पॅन्ट cutting आणि steaching पूर्ण सविस्तर व्हिडिओ. तर welcome to my YouTube channel Pallavi Dhande. जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज आपल्याला धोती पॅन्ट कट करायची आहे आणि ती स्टिच पण करायची आहे. तर आता मी घेतलेला आहे हा दोन मीटर कपडा, ऑनलाईन मागवलेला होता. तर तो पूर्ण कॉटनचा आहे आणि सॉफ्ट कॉटन आहे. तर मला हा मिळालेला होता, व्हाईट कलरचा कुर्ता होता आणि रेड कलरचं कॉम्बिनेशनमध्ये पॅन्टचं होतं. तर मी आता घेतलेला आहे दोन मीटरचा कपडा आणि आता आपण त्याच्यावरती मापं टाकणार आहोत. जितकी उंची कमरेपासून पायापर्यंत आहे तितकी उंची टोटल टाकून घ्यायची आणि क्रॉसमध्ये ती घडी करून घ्यायची. तर आता हे सिंगल क्रॉस झालं, माप टाकून घ्यायचं की किती आहे उंची टोटल. टोटल उंची आपली वीस इंचाच्या पूर्ण मी पॅन्ट घेतलेली आहे. तर जिथे वीस इंच भरत आहे तिथून पॅन्टची डबल घडी केलेली आहे आणि डबल फोल्ड करून ती पॅन्ट आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायची आहे. क्रॉसमध्ये आता जसं मी पद पद्धत करत आहे त्याप्रमाणे क्रॉस क्रॉस घ्यायचं असतं. ओके, तर क्रॉस मी घडी टाकलेली आहे पूर्ण आणि याच्यावरती उंची घ्यायची आहे नेफा मायनस करून. तर आता नेफा जितका आहे जितका घ्यायचा आहे तितकं उंची त्याच्यातून मायनस करून घ्यायची किंवा नेफा मायनस करून घ्यायचा. तर सोळा इंचाचं मी बॉटम घेतलेला, बॉटमची उंची घेतलेली आहे आणि दोन इंच दोन इंच क्रोच एरिया आणि सात इंचचा क्रोच एरियाची लेंथ घेतलेली आहे आणि त्याला गोल आकार देऊन प्रॉपर करून घेतलेला आहे. ओके, तर आता आपण हे पूर्ण कट करून घेऊया. हा क्रोच एरिया आणि ही आडवी बाजू ही पूर्ण ओपन करून घ्यायची आहे कट करून. ओके, आता ही पण आपल्याला ऑन फोल्ड आहे, तिला पण आपल्याला मधून सेंटर करून कट करून घ्यायचं आहे. क्रोच एरिया करायचा कट, क्रोच एरिया झाला की बॉटम करायचा. बॉटम शक्यतो कोणी करत नाही आणि तुम्हाला जर आवडला तर बॉटम कट करायचा, नाही तर तो बेल बॉटमसारखा असू द्यायचा. ओके, मला आवडतो तसा पण काही प्रॉब्लेम नाही. आता हे ओपन बघू करून. आता बघा, ज्या भागामध्ये क्रोच एरिया आहे त्याच्या दुसऱ्या भागाच्या क्रॉस एरियापर्यंत आपल्याला चूर्ण टाकायची आहे. एका बाजूनं शिद्या आणि एका बाजूनं त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला म्हणजे उलट्या. ओके, आणि असंच असं शिवत शिवत आपल्याला नेफ्यावरती हे अटॅच करायचं आहे. ओके, आपला जो नेफा आपण घेणार आहे वरती जो पट्टा लावतो त्या पट्ट्यावरती म्हणजे नेफ्यावरती आपल्याला हे अटॅच करायचं आहे.
तर आता ही दुसरी पॅन्ट आहे. तर आपल्याला या क्रॉच एरियापासून तर तो दुसरा जो क्रॉस एरिया आहे त्यापर्यंत आपल्याला पूर्ण मिऱ्या अटॅच करायच्या आहे. ओके, समजलं? मी दोन दोन वेळा सांगत आहे. तर आता ही पॅन्ट पूर्ण आपली झालेली आहे. आता आपल्याला कट करायची आहे, पण कट करायच्या आधी आपल्याला चुन्या या नेफापट्ट्यावरती लावायची आहे आणि अशीची अशी तयार करायची आहे. तर नेफापट्टा घेण्यासाठी आपण आता कपडा घेऊया. तर नेफा घेण्यासाठी आपल्याला जी टोटल पॅन्ट आपण जेवढी घेतलेली आहे, पॅन्टची टोटल लेंथ होते वीस इंच, तर मी घेतलेली आहे सोळा इंच. त्याच्यातले चार इंच मी याच्यासाठी मायनस केले होते नेफापट्टीसाठी आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इलास्टिक टाकायची आहे म्हणून मी तीन इंच ॲड केलेले आहे. दोन इंच इलास्टिकसाठी आणि हाफ हाफ इंच वरतून आणि खालतून शिलाईसाठी. तर ओके, तर आता हा आपला नेफापट्टा तयार झालेला आहे आणि याचा जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असला तर मला कॉमेंट करून नक्की सांगा की मी याचा तुम्हाला टोटल व्हिडिओ पूर्ण बॉडी मेजरमेंट सकट तुम्हाला कॅल्क्युलेशन फॉर्म्युला सकट तुम्हाला देईल, त्या पॅन्टचा फायनल लुकसुद्धा दाखवेन. ओके, तर आता आपल्याला कट करून घेतलेले पॅन्ट शिवायची आहे. तर दोन्ही क्रॉच एरिया आपण शिवायचे आहे, पण दोन्ही कापड आतमध्ये ठेवायचे. ओरिजिनल कपडा म्हणजे वरतून जी साईड येते ती उलटी साईड येते. ओके, तर दोन्ही कपडा आतमध्ये घ्यायचा, तुम्ही बघू शकता. आणि दोन्ही क्रॉच एरिया मी शिवून घेतलेले आहे. तर दोन्ही क्रॉच एरिया शिवून झाले, त्याच्यानंतर त्याला डबल शिलाई टाकायची आणि डबल शिलाई झाली की दोन्ही क्रॉच एरियासाठी दोन्ही क्रॉच एरिया आपण ओपन करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता हे पॅन्टचं आहे आणि या भागामध्ये आपल्याला.